हाकेंनी अजितदादांवर टीका केल्यानंतर अजितदादाचे जे ओबीसी नेते असतील, कार्यकर्ते, आमदार असतील, ते हाकेंवर तुटून पडले होते. आकडेवारी त्यांनी दिली काही काउंटर म्हणून, पण आज हाके आणि दुसरे ओबीसी उपोषण करते मंगेश ससने हे दोघंही आज यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या आरोपांना उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय तुमचे नवीन आरोप आहेत
आमचे नवीन आरोप तेच आहेत की अजितदादांनी जे सारथी आणि अण्णासाहेब पाटील महामंडळ, महाज्योती आणि ओबीसी आर्थिक विकास महामंडळ एकत्र नांदत होते, ते त्यांनी त्यांच्याकडं घेतलं या नियोजन विभागाकडं का? तर हा प्रश्न अजितदादांना आहे, अजितदादांच्या पाठराखण करणाऱ्या ओबीसी नेत्यांना आहे की का बरं अजितदादांनी सारथी त्यांच्या पालकत्वाखाली घेतले असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ घेतलं असेल आणि त्याला भरघोस निधी दिलाय, त्यांना मोक्याच्या जागा दिल्यात, करोडो रुपयाच्या जागा दिल्यात, आठ ते दहा विभागीय मुख्यालयांचं काम जोरात चालू आहे, पण महाज्योतीला पुण्यामध्ये तुम्हाला एक गुंठा जागा अजून देता नाही आली. हा जो दुजाभाव आहे अर्थ खात्याकडून होतोय. त्यानंतर ह्या वर्षी नव्वद कोटी काढून घेतले, त्यानंतर दीडशे कोटी काढून घेतले. मुळात आता महाज्योतीचे महाज्योतीला आता निधी आहे दोनशे कोटी.
महाज्योतीचे?
आमच्या पीएचडीच्या विद्यार्थ्यांचा नोंदणीपासूनचा स्टायपेंडचा जो गॅप आहे तो एकशे तीस कोटीचा आहे आणि चालू
आकडेवारीसह सांगा, सारथीला एवढे कोटी मिळाले, महाज्योतीला एवढे कोटी मिळाले.
सारथीला या वर्षी तीनशे कोटीचं बजेट होतं. कशासाठी? या स्पर्धा परीक्षा आणि बाकीच्यांसाठी. जो आस्थापनांचा जो खर्च आहे, जागा आणि ज्या बांधकामाचा, त्याला तर तेराशे साठ कोटी दिलेले आहेत आणि महाज्योतीला फक्त नाशिकच्या मुख्यालयाला साठ कोटी दिलेत, नाशिकची जागा दिली.
सारथीला
बाकी महाराष्ट्रात महाज्योतीच्या विभागीय मुख्यालय असेल याला कुठेही एक गुंठा जमीन नाही आणि निधी नाही आतापर्यंत, प्रस्तावित असेल माहित नाही. त्यानंतर सारथीला तीनशे कोटी होते, महाज्योतीला तीनशे कोटी होते, पण रिवाईज बजेटमध्ये सारथीचं बजेट दोनशे पंधरा कोटीने वाढलं, पाचशे पंधरा कोटी सारथीला दिले, दोनशे कोटी फक्त बांधकामासाठी दिले आणि महाज्योतीचे जे दोनशे सत्त्याण्णव कोटी होते त्यातले नव्वद कोटी वर्ग करून घेतले, काढून घेतले. आता दोनशे कोटीमध्ये आम्ही काय काय करायचं?
आणि दोनशे सात.
आम्ही स्टायपेंड द्यायचा विद्यार्थ्यांचा, आम्ही स्पर्धा परीक्षांचे पैसे द्यायचे, आम्ही ज्ञानज्योती स्वाधार योजना करायचे, काय करायचं?
पण आता भुजबळ मंत्री झाले की त्यांनी ते ओबीसी नेते त्यांचे
ते त्यांनी मागच्या वेळेस अधिवेशनात मागणी केली ना, हा दुजाभाव जरी त्या याच्यात असतील भुजबळ साहेब, तरी त्यांनी हा जो दुजाभाव होतोय, हा जो फरक होतोय तो अधिवेशनात दाखवला की असं करू नका म्हणून. भुजबळ साहेबांनी नेहमी भूमिका अशी घेतलेली आहे की जे सारथीला ते तेच महाज्योतीला. पण आमचं त्याच्या उपर म्हणणं आहे की जर आपण आकडेवारी पाहिली तर महाज्योतीचे चारपट विद्यार्थी ह्या सगळ्या योजनांसाठी अप्लाय करतात. त्यामुळं सारथी आणि बार्टीच्या तुलनेमध्ये जर क्वांटम जर पाहिला, ओबीसी जास्त आहे, ॲस्पिरंट जास्त आहे, त्यामुळे आम्हाला त्या याच्यामध्ये दिलं पाहिजे ना, तो निधी दिला पाहिजे.
ओबीसी जास्त
अण्णासाहेब पाटील महामंडळाचा जर तुम्ही बघितलं सहा ते सात वर्षातलं तर आतापर्यंत एक हजार कोटीचं फक्त व्याज दिलेलं आहे, कर्ज वेगळं. आणि ओबीसी आर्थिक विकास महामंडळ हे जबाबदारीने सांगतो, माहिती अधिकारातली माहिती, फक्त साडेतीनशे कोटी दिलेले आतापर्यंत. का बरं असा तुझा भाव?
ही सगळी ऑन रेकॉर्ड आकडेवारी, शासनाची आकडेवारी,
ऑन रेकॉर्ड आकडेवारी आहे, शासनाच्या आकडेवारी, माहिती अधिकारातली आत्ताही देऊ शकतो मी तुम्हाला.
म्हणजे ही जी आकडेवारी आता त्यांनी सांगितली ही तुम्ही सातत्याने मानतात, पण ajit pawar गटाचे ओबीसी नेते तुम्हाला टार्गेट करताय, वैयक्तिक पातळीवर सगळ्या गोष्टी होतात, मग हे लढा पुढे नेणार कसं तुम्ही?
आम्ही हे बघा, आम्हाला वैयक्तिक कुणी काही टीका करू द्या, आम्हाला काही फरक पडणार नाही. पण आम्ही ओबीसीच्या न्याय हक्काच्या आणि विद्यार्थ्यांच्या स्टायपंड संदर्भात आणि महाज्योतीच्या निधी संदर्भात आम्ही या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांना आणि पर्यायानं मुख्यमंत्री महोदयांना, सत्ताधाऱ्यांना, मग त्यामध्ये ओबीसीचे मंत्री सुद्धा असतील, या सगळ्या लोकांना आम्ही आव्हान करतो आहोत की हे असं हे चाललंय हे बरोबर आहे का? हे
मग ही आकडेवारी घेऊन जाऊन भांडले असते तर मधला प्रकार टाळता येऊन मूळ मुद्द्यावर भांडता आलं ना.
आम्ही ही आकडेवारी सातत्यानं दिलेली आहे.
पर्सनलवर जाण्यापेक्षा या
हे बघा, पर्सनल कोण गेलं? पवारांना हा प्रश्न उपस्थित केला त्यावेळी या अजितदादा पवारांच्या आमदार, वरिष्ठ सभागृहातला आमदार, प्रदेश प्रवक्ते, या माणसाने माझ्या पर्सनल गोष्टीवर बोलावं म्हणजे तुमच्याकडे उत्तर नव्हतं, म्हणजे तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं देता येत नाहीत. मी कितीतरी वेळा त्यांना आव्हान केलेलं आहे, आमने सामने बसू, तुम्ही आम्हाला सांगा. त्याला या गोष्टीला ते तयार नाही. त्यामुळं आम्ही जे काही सांगतोय हे चुकीचं सांगतोय असं तरी सांगा किमान. यांची जी मागणी आहे ही अवास्तव आहे, चुकीची आहे, आम्ही एवढे दिलेले आहेत, ही आकडेवारी बोला ना. आम्ही जर चुकीचं बोलत असू, आम्ही ठरवून निश्चित करणार.
ते म्हणतात तुम्ही ठरवून अजित पवारांना टार्गेट करता,
अर्थमंत्री पदावर कोण बसलंय? अजितदादा पवार बसलेले आहेत. मग आम्ही कुणाला मागणार? कारण आम्ही बहुजन कल्याण मंत्र्यांकडे ज्यावेळी आम्ही हे प्रश्न उपस्थित केले त्यावेळी त्यांनी सांगितलंय की आम्हाला अर्थ खात्याकडून निधी उपलब्ध होत नाही. आम्ही प्रशासनाकडे ज्यावेळी हे प्रश्न उपस्थित करतो
मग ह्या गोष्टी त्यांनी जाहीर बोलणं अपेक्षित आहे, ते बोलले.
त्यांनी, अहो आम्ही आंदोलक आहोत, सत्ताधारी वर्गानं काय बोलायचं, कसं बोलायचं, कॅबिनेटमधून कसं काढून घ्यायचं हा तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांना आज ना उद्या ह्या गोष्टी मांडाव्या लागतील. आम्ही त्यांना शांत बसू नाही देणार. आम्ही भाजपचे मुख्यमंत्री असतील किंवा भाजपचे बहुजन कल्याण मंत्री असतील, आम्ही आज अजितदादांना बोलतोय, आम्ही उद्या मुख्यमंत्र्यांनाही बोलणार ना. आज जर या अर्थमंत्र्याकडून जर आम्हाला उत्तरं नाही भेटली, आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर सुद्धा हे प्रश्न उपस्थित करू.
मुद्दा तोच आहे, आरोप असाच होतोय की तुम्हाला कोणतरी पुढे करते दादावर टार्गेट करायला, आरोप उत्तर द्या.
Laxman Hake आणि मंगेश ससानीच भेटलात काय? बारा तेरा करोड जनतेपैकी दुसरे कोण नाहीत का? devendra fadnavis साहेबांकडे ओबीसी सेल नाही का त्यांच्या पक्षाकडे? आम्ही का भेटलो? आम्ही इथल्या विद्यार्थ्यांच्या न्याय हक्काची लढाई लढतोय. ओबीसीच्या पोरांनी पीएचडी केली नाही पाहिजे हे षडयंत्र आहे.
हे अजितदादा हे बाहुले आहेत, हे व्यवस्थेचं षडयंत्र आहे. कारण त्यांना गावगाड्यातल्या बलुत्या आलुत्याच्या पोरांनी पीएचडी केलेली कशी चालेल? उद्या ते डॉक्टर झालेले कसे चालतील? उद्या हे प्रश्न विचारतील.
त्याच्यानंतर मी जातीभेद करत नाही.
मग काय केलंय हे? सारथीला एवढा निधी एकोणीसशे करोड रुपये इमारत निधीला दिलेले आहे. आमचा दावा आहे अजितदादा पवार दोन फ्लोअर महाज्योतीला तुम्ही दिले पाहिजेत, नाहीतरी आम्हाला आक्रमक आंदोलन करावं लागेल. या पावसाळी अधिवेशनात निर्णय घ्या, नाहीतरी आम्हाला सारथीच्या बिल्डिंगकडे यावं लागेल. दोन फ्लोअर आम्हाला आमच्या हक्कात. कुणाचे पैसे आहेत? यांच्या बापाच्या घरचे पैसे आहेत? या महाराष्ट्रातल्या बारा तेरा करोड जनतेच्या खिशातले पैसे आहेत. तुम्ही केअरटेकर आहात काही ठराविक कालावधीसाठी, आणि केअरटेकर वाल्या माणसाने असा दुजाभाव करावा? महाज्योतीला एक न्याय आणि सारथीला एक न्याय. वारे जातीवादी अर्थमंत्री.
त्यानंतर मुख्यमंत्री निर्देशानुसारच आमचं निधी वाटप होतं.
कसं मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी सांगितलं हे, मुख्यमंत्र्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. मग
मुळात ह्या राज्यामध्ये या भाजपच्या सरकारला ओबीसीच्या मतांवर असा एक दावा केला जातो, मग ओबीसी ओबीसीचे हक्क का नाही सांगितले जाते?
आम्ही तेच मांडतोय, जर भाजपचा डीएनए ओबीसी असेल तर भाजपनं या प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजेत. आम्ही ज्या म्हातारीसाठी वायलं राहिलो तीच कारखानदाराची म्हातारी आमच्या बोकांडी बसवता तुम्ही. परत म्हणता यांचे शब्द हे खालची भाषा बोलतात. अरे आमच्या वेदना आहेत ना, आम्ही विद्रोहात्मक बोलत असू तर आमचे शब्द खाली जाणार. अरे तुम्ही सत्तेमध्ये एवढे एखाद्या गुळाच्या ढेपेला मुंगळे चिकटून बसतात तसे तुम्ही अर्थ खात्याला चिकटून बसलेले आहात. तुम्ही उत्तर द्या ना या प्रश्नाची उत्तरं. तुम्ही जबाबदारी न द्या. तुम्ही सोज्वळ भाषेत, तुम्ही सात्विक भाषेत तुम्ही उत्तर द्या ना. आमच्या भाषेवर तुम्हाला पडलेलं आहे.
आता शे- आता पुढचं हे तुमची जी मागणी आहे दिसतो आकडेवारीत, शासकीय आकडेवारीत नसतो तो समोर पुढे नेणार कसं मग?
आम्ही पुढं
हा, आम्ही या संदर्भामध्ये आता तीस तारखेपासून पावसाळी अधिवेशन आहे. आम्ही आशा करतो की जे पण ओबीसीच्या मतावर निवडून आलेले आमदार असतील ते हा मुद्दा उचलतील. आम्ही तर ओबीसी मंत्र्यांना या, या गोष्टी सगळ्या सांगितलेल्याच आहे, हा विषय तिथं येईलच. पण ह्या अधिवेशनामध्ये जर या संदर्भामध्ये चर्चा होऊन जो बार्टी सारथीच्या तुलनेमध्ये महाज्योतीचा निधी चार पटीने होणार नाही, हजार ते पंधराशे करोड रुपयाची नितांत गरज आहे, नाहीतर मग आम्ही त्या अधिवेशनामध्ये तिथं जाऊन आंदोलन करू. त्या आंदोलनाचं स्वरूप आम्ही नंतर ठरवू.
तर मुद्दा असा आहे, स्थानिक स्वराज्य निवडणुका आल्यात, विधानसभेत अनेक ओबीसी आमदार निवडून आलेत ओबीसी मताच्या जीवावर, ते काय करतात मग?
त्यांनी खरं तर जागं झालं पाहिजे. त्यांना जर कुणाच्या मताची भीती असेल तर आता तुम्ही ओबीसीच्या मताची काळजी सोडा.
हं?
आम्ही आम्ही तुमच्या अपोजिटला कोण होतं, तुम्हाला मतं कोणी दिली, तुम्ही या कायद्याच्या सभागृहात गेलात कसे, याचा अनालिसिस प्रत्येक ओबीसी आमदारांनी मंत्र्यांनी करावं. नाहीतर कुणाच्या मताच्या भीतीसाठी जर तुम्ही असं वागत असाल तर आमच्या पण मत मताची मग हे सोडून द्या.
स्थानिक स्वराज्य संस्थेत या हा मुद्दा पुढे नेणार का?
नक्कीच नक्कीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत आणि योगायोगाने सुप्रीम कोर्टामध्ये ज्या चौतीस हजार जागा असंच काहीतरी षडयंत्र होतं त्या बाठिया कमिशनच्या माध्यमातून आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये दोन वर्ष लढाई लढायला लागली आणि त्या चौतीस हजार जागा आम्ही परत मिळवल्या.
निश्चित
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वेळेस तो एक यांचा तो मुद्दा असणारच आहे की ओबीसीच्या याच्यामधनं कुणबी दाखल्याने देत आहेत, तो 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 वेगळा विषय. पण जर आम्हाला या निधीमध्ये आम्हाला सुसूत्रता आली नाही आणि स्पष्टता आली नाही तर घोडे मैदान लांब नाही. तुम्ही जर आमच्याबाबत दुजाभाव केला तर आम्ही पण ते डोक्यात ठेवू. ज्या पद्धतीने आम्ही विधानसभेला एवढा मोठा मॅन्डेट या सरकारला दिलाय, जर आम्हाला निधी आमच्या मागणीप्रमाणे आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणे जर आता लवकर अलॉट नाही केला तर स्थानिक स्वराज्य संस्थेला नक्कीच दिसेल ओबीसी काय करतील ते.
शेवट
पीएचडीच्या विद्यार्थ्यांचा नोंदणी दिनांकापासून स्टायपंड मिळाला पाहिजे. फक्त पाच महिने सहा दिवसाचा निधी त्यांना मिळालाय, पण त्याच तुलनेमध्ये सारथीला मात्र आठ आठ नऊ नऊ लाख रुपये एका एका विद्यार्थ्याला वन स्ट्रोक मिळालेले. हे बघा, सारथीला मिळालं पाहिजे, आम्ही त्याच्यावर टीका अजिबात करत नाही.
एक
पण महाज्योतीच्या मुलांनी अरे गावगाड्यातल्या साधारणपणे शंभर सव्वाशे कोटी.
किती निधी लागणार आहे? मग आत्ताची तातडीची मागणी काय तुमची?
अजितदादा पवार तुम आत्ताची आमची मागणी अशी आहे, आमच्या विद्यार्थ्यांच्या मागणीच्या प्रमाणामध्ये महाज्योतीचा निधी ठरला पाहिजे. तो साधारणपणे दोन हजार कोटीचा आहे. दोन हजार कोटी रुपये येत्या पावसाळ्या अधिवेशनात मुख्यमंत्री महोदय तुमच्या दृष्टिकोनातून ही किरकोळ बाब आहे. तुम्ही एका एका खात्याला काय काय करता, तुम्ही बिलं कसे वळती करता, काय करता. अजितदादा जो खमक्या माणूस म्हणून जे काय नाव आहे अजितदादाचं, अजितदादांनी काय धिंगाणा घातलाय अर्थ खात्यामध्ये आणि काय एक एक एका एका आमदाराला एका एका मंत्र्याला काय ते वागणूक देतात. हे लोक त्यांना ते सत्तेत बसलेत म्हणून अडचणी असतील, पण आम्ही आंदोलक आहोत, आम्ही बोलणार, आम्ही आमच्या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. जर या प्रश्नावरती जर सरकारने निर्णय नाही घेतला तर येऊ घातलेल्या अधिवेशनामध्ये आम्ही आंदोलन ठरवू.
शेवटचं
आता याच्यामध्ये जे काही आधी दादांचे समर्थक पाठीराखे जे म्हणत होते की Laxman Hake बदनामी करतात ते, अरे तुरेवर बोलतात ते, पण आम्ही आता फॅक्ट्स ठेवले, आम्ही आता आकडेवारी ठेवली. ही आकडेवारी तुम्ही व्हेरीफाय करा आणि कुठे गेलं तरी त्याच्यामध्ये काय खोटेपणा दिसणार नाही. तर आमचं म्हणणं एकच आहे की एवढं समोर जर दिसत असेल, जर सामाजिक न्याय
आकडेवारी शेवटी पुन्हा एकदा महाराष्ट्रात सांगा, कारण विनाकारण लढाई पर्सनल जातील, मूळ मुद्दा बाजूला राहतो.
आकडेवारी समोर आहे, सारथीचा जो आस्थापना आहे, जागा आणि विभागीय कार्यालयाच्या बांधकामासाठी तेराशे साठ कोटी दिलेले आहेत. महाज्योतीला फक्त नागपूरला जे मुख्यालय आहे त्याला साठ कोटी दिली आहे, जागा अलॉट झालेली आहे. नाशिकला जागा अलॉट झालेली आहे, अजून काम चालू नाही. आणि पुण्यामध्ये निधी पण नाही, जागा पण नाही. मग नाशिकचं संभाजीनगर महाराष्ट्रात कुठेच नाही, काही हॉस्टेल्स राहिलेली आहेत.
महाराष्ट्रात कुठंच नाही, महाराष्ट्रात कुठंच कुठंच नाही महाज्योती
त्यामुळं महाज्योतीचा जो हा आता जो महाज्योतीला दुस्वास केला जातोय, त्यानंतर जो आर्थिक विकास महामंडळाचा विषय तो तर या वर्षी अण्णासाहेब पाटील महामंडळाला साडेसातशे कोटी अजितदादांनी दिलेत.
त्याला अजून अध्यक्षच नाही.
आणि जबाबदारीने सांगतो, ओबीसी आर्थिक विकास महामंडळाला साडेपाच कोटी दिलेत, साडेपाच कोटी, साडेपाच कोटी.
असे
अण्णासाहेब पाटील महामंडळाला साडेसातशे कोटी. ही जर आकडेवारी खोटी असेल तर शनिवार वाड्यावर मी तिथं लोटांगण घालेल. तर मी एकच सांगतो, आता आम्ही येडे राहिलेलो नाहीये. खात्यातल्या खात्यामध्ये पैसे द्यायचे, वळवून घ्यायचे. आता काही आमचे पण अधिकारी आहेत, आम्हाला पण काही माहिती मिळते आणि ते आम्ही समोर आणतो. त्यामुळं कृपा करून हे सामाजिक न्यायाने राज्य चालवा. तुम्हाला तुमचं पंचपक्वान्न घ्या, पण आम्हाला एक वेळची भाकरी तरी आम्हाला नीट द्या.
अशा करून हे जे आत्ता आरोप केलेत आणि आकडेवारी सांगितली त्याचं प्रत्युत्तर अजितदादाच्या खात्याकडनं दिलं जाईल किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोर, चंद्रनाथ बुंदे, झी मीडिया, पुणे.
Zee Chovis Taas.